चला आज आपण बघूया दाण्याचा कूट तयार करताना तो क्रिस्पी आणि खमंग कसा होईल तो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करून मला नक्की सांगा. चला आता आपण सुरू करूया दाणे भाजायला. दाणे भाजताना पहिली टीप ही आहे की दाणे स्वच्छ निवडून घ्या, कारण एखादा जरी दाणा आपला खराब असला तर आपला पूर्ण कूट खराब होतो आणि त्याला फंगल्स आणि त्याला एक वास लागतो खवट, त्यामुळे आपल्याला तो कूट फेकून द्यावा लागतो बराच वेळ. त्याच्यानंतर दुसरी टीप ही आहे की कढई ही जाड बुडाची घेतली पाहिजे आणि फ्लेम ही नेहमी मीडियम ठेवली पाहिजे. जाड बुडाच्या कढईमध्ये एकसारखा भाजला जातो दाणा आणि मीडियम ठेवल्यामुळे तो एकसारखा आणि छान खमंग भाजला जातो. लो फ्लेमवर बिलकुल करू नका, कारण लो फ्लेममुळे काय होतं, ऑइल पूर्ण ॲब्सॉर्ब करून तो कोरडा होतो आणि तो दाण्याचा कूट नाही चांगला लागत. आणि हाय फ्लेमवर आपण जर ठेवलं तर काय होतं, दाणा लवकर भाजला जातो पण तो आतून कच्चा राहतो आणि मग तो जेव्हा आपण दाण्याचा कूट करतो तेव्हा तो ऑइली होतो. तिसरी टीप ही आहे माझी की दाणा हा सोनेरी रंग येईपर्यंत भाजा आणि त्याचे थंड केल्यानंतर सालं काढा. साल काढल्यानंतर दाण्याला स्प्लिट करा आणि आतमध्ये एक छोटंसं असं मी तुम्हाला दाखवते आहे, तो एक दाणा दाण्याच्या आतमध्ये जिथे जॉईंट असतो तो जो दाणा असतो छोटा तो बाहेर काढा, कारण तो आपल्या शरीरासाठी चांगला नसतो असं आमची आजी आणि आई सांगायची आणि कान बहिरे होतात असं पण ते नेहमी सांगायचे. त्यामुळे ही पण टीप तुम्ही फॉलो करून तुमच्या हेल्थची पण तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर जेव्हा आपण हे स्वच्छ करतो दाणे सगळे आणि मिक्सरला आपण जेव्हा ते ग्राइंड करतो तेव्हा पल्स मोडवर चालवा. पल्स मोडवर तो असा सुटसुटीत आणि छान होतो, त्यामुळे ही पण टीप नक्की तुम्ही फॉलो करा. आणि जेव्हा आपल्याला दाण्याचा लाडू करायचा असतो तेव्हा पल्स मोडवर न ठेवता आपण त्याला छान ग्राइंड करायचं शेवटपर्यंत, म्हणजे तो छान असा लाडवासाठीचा तयार होतो. आता तुम्ही बघाल जेव्हा आपण हे पल्स मोडवर चालू तेव्हा असा छान मोकळा होतो, जेणेकरून आपले उसळी असो किंवा आपण वेगवेगळ्या पदार्थात टाकतो तेव्हा असा छान मोकळा खमंग आणि क्रिस्पी होतो. नक्की करून पहा. धन्यवाद.